नमस्कार. आत्ताच एक बाई मला फोनवरती बोलत होती की तुमचं तुम्ही सांगताय फुकट म्हणून आणि पैसे घेताय. तर मी सगळ्यांकडून पैसे नाही घेत आणि मला जास्तीत जास्त लोकं फ्रीमध्ये बघणारे पाहिजेत आणि पैसे जे घेतो तो माझा व्यवसाय आहे, हे लक्षात घ्या. माझं पोट चालणार कसं? जर मी पैसे नाही घेतले तर हे काम चालणार का? हे काम बंद पडणार. त्यामुळे पैसे घ्यावे लागतात. आणि सगळ्या सगळ्यात महत्त्वाचं फ्री काय आहे आणि पेमेंटमध्ये काय आहे ते तुम्हाला सांगतो. मुळात मी जाहिराती घेतो आहे. जाहिरात घेतो म्हणजे काय करतो, समजा समोरच्या व्यक्तीने मला माहिती दिली तर ती माहिती डायरेक्ट फोन नंबरसहित शो करतो, म्हणजे त्याला कॉल गेले पाहिजेत. आता एक विचार करा, एकाने माहिती दिली पण त्या व्यक्तीला बघणारे खूप पाहिजेत. बघणारे म्हणजे फ्रीवाले खूप पाहिजेत. कळलं ना? म्हणजे मला फ्रीवाले जास्त पाहिजेत आणि पेमेंट करणारे कमी पाहिजेत. येते लक्षात? तर मला त्या बाईने काय सांगितलं, तुमचे शब्द चुकीचे आहेत, तुम्ही सांगताय फुकट आहे म्हणून सांगता, फ्रीमध्ये आहे आणि तुम्ही पैसे घेता. तर म्हटलं ताई तुम्ही फ्रीमध्ये आहात, तुम्ही पैसे देऊ नका, तुम्ही आहात फ्रीमध्ये, मला पैसे द्यायचे नाही आहे तुम्ही. तर ज्यांना कळतं आहे त्याने कृपया खालती मेसेज द्या, त्यांनी मला कृपया मेसेज करून सांगा की मी करतो आहे ते चुकीचं आहे की बरोबर आहे. आता त्या बाईने मला एक रुपया दिला नाही आहे तरीसुद्धा तिचं बोलणं ऐकून घेतलं मी, भरपूर बोलणं ऐकून घेतलं. तर काय करायचं ह्या लोकांचं मला कळत नाही. मी त्याच्यावर व्हिडिओ पण टाकले आहेत, असे व्हिडिओ टाकले आहेत भयानक की लडकी का नंबर चाहिए तो सार्वजनिक टॉयलेट में बैठो, असे व्हिडिओ टाकलेत मी. तिथे लडकी का नंबर भेटणार. इथे फालतू मुली नसतात, इथे चांगल्या घरातल्या मुली आहेत, फालतू मुली नाही आहेत, हे लक्षात घ्या. समजलं ना? तर त्याच्यामुळे विचार करा तुम्ही काय करताय ते. लेडीज होती ती, लेडीज होती, आई होती मुलाची, तिला कळायला पाहिजे की कुठल्या मुलीचं फोन नंबर डायरेक्ट देऊ शकतो का, तुझ्या मुलीचा नंबर मी डायरेक्ट शो करू का, साधी गोष्ट आहे. तुमची बहीण म्हणा किंवा तुमची मुलगी म्हणा, डायरेक्ट नंबर मी शो करू आणि मग फालतू लोकं तिला छेडणार, भरपूर मॅसेज येणार तिला, तिचं जीवनं मुश्किल होणार. असले धंदे करू मी? आणि म्हणून मी मुलींच्या जाहिराती घेत नाही. तर मुलींना सांगतो, तुम्ही फ्रीमध्ये बघा, टोटली फ्रीमध्ये बघा. म्हणजे मोफत कोणाला पडतं? मुलीला मोफत पडतं, मुलाला नाही. मुलांना पडतं का मोफत? नाही. मुलांनी जाहिरात दिल्याच पाहिजेत. आता त्या दिवशी एक मला सांगत होता, मला वाटतं दोन तीन दिवस झाले, तो मला सांगत होता मला मग मुलं छेडणार. मला कोडं पडलं की म्हटलं तुम्ही नक्कीच मुलगा आहात की मुलगी आहात म्हटलं. तर म्हणतो मुलगा आहे. म्हटलं तुम्हाला मुलं छेडणार की मुली छेडणार म्हटलं. काय बोलायचं यांचं, काय करायचं मला समजत नाही आहे. अरे मुलगा घाबरतोय की मुलीचा कॉल येईल म्हणून, काय बोलायचं? लग्न कसं करणार तो, कसं होणार आहे लग्न त्याचं? आणि मुलाला मुलाचे कॉल येऊन छेडणार म्हणतोय. नक्की कुठल्या कंडिशन, नक्की मुलगा आहे की मुलगी आहे की आणि मध्येच कोणतरी आहे? त्याला नक्की कुठला अनुभव आला असेल काय माहिती, आले असतील अनुभव असे. असे पण लोकं असतात. तर आता मी एवढंच सांगतो की काय फ्री आहे आणि काय पे करावं लागतं, कुठे पे करावं लागतं ते सांगतो. माझे मेळावे, वधूवर मेळावे जे होते ते मोफत होते, टोटल मोफत, एक रुपया मी घेत नव्हतो. पण आता ते बंद केलेत मी, टोटल बंद. मी आता कधीही मेळावा घेताना दिसणार नाही, पूर्णपणे बंद होत करून टाकले. कारण रिझल्ट शून्य. मी माझा पैसा लावणार नाही. मी तिथे माझा पैसा लावत होतो. तो का लावत होतो त्याची कारणं होती, कारण कोणाचे तरी काम करण्यासाठी मी तिथे फ्री मेळावे घ्यायचो, जेणेकरून कुठेतरी त्याचं काम होईल ह्या दृष्टिकोनातून मी घ्यायचो. त्याचा फायदा खूप लोकांना होत होता, पण ते लोकांना नको आहे आणि म्हणून मी मेळावे घेणं बंद करून टाकलं. फ्री मेळावा बंद झाला. आता दुसरं माझं फ्री काय आहे, वेबसाईट फ्री आहे. वेबसाईटवरती दहा लाख मेसेज मी फ्री ठेवले, दहा लाख. म्हणजे तुम्ही कसंही एकमेकांशी बोलू शकता, पण कोणाचे नंबर भेटणार नाहीत की तिथे फ्रॉड होणार नाही. तुम्ही एकमेकांशी चॅट करू शकता, कुठेही चुकीचं काम होणार नाही तिथे. कारण काय, सुरक्षित आहे साईट, तिथे कोणाला फालतू मेसेज जाऊ शकत नाही, कारण ती मु जर मुलीला कुठल्या फालतू मेसेज गेला तर ती मुलगी ब्लॉक करू शकते, असा ऑप्शन आहे तिथे. त्या व्यक्तीला ब्लॉक करू शकते, पुन्हा त्याचा मेसेज येणार नाही, तसंही ऑप्शन आहे. म्हणजे सुरक्षित आहे वेबसाईट. आणि नंबर मुलीचा दिसणार नाही किंवा मुलाचाही नंबर नाही दिसणार. तुम्ही एकमेकांना नंबर तुम्ही द्यायचे आहेत. मेसेज मेसेजमध्ये तुम्ही एकमेकांना नंबर देऊ शकता, तुम्हाला खात्री असेल तर. आणि जर खात्री नसेल आणि जरी तुम्ही तुम्ही नंबर दिला तर त्याला जबाबदार तुम्ही असता. त्याच्यामुळे खात्री असेल तरच एकमेकांना नंबर शेअर करा वेबसाईटवरती, त्याला मी जबाबदार नाही आहे. मी फुकट माध्यम करून ठेवलं, याला खर्च मी केला आहे, त्याची जाहिरात मी करतो आहे. आदर करण्याचा प्रयत्न करा, माझे थोडासा आदर करा, जास्त करू नका. खूप समाजासाठी केलेलं आहे मी, पण ते घेता आलं पाहिजे आणि कळलं पाहिजे तुम्हाला की कुठलाही बिझनेस केला, आता चॉकलेट गोळ्यांचा जरी बिझनेस केला तरी आपल्याला इन्कम पाहिजे, काहीतरी इन्कम पाहिजे ना, म्हणून आपण करतो. का उगाच चॉकलेट गोळ्या कोणाला वाटत बसत नाही. कुठलाही बिझनेस म्हणा, आपण कशाला करतो, स्वतःच्या पोटासाठी करतो. तर त्याच्यामुळे माझंसुद्धा पोट आहे इतकं लक्षात घ्या. तुमच्या घरातला मुलगा आहे मी असं लक्षात घ्या. तुम्ही मला घरातल्या नजरेने बघा, घ मी घर तुमच्या घरातला माणूस आहे या नजरेने बघा, तुम्हाला खूप काही गोष्टी कळणार आहेत. तुम्ही मला इतर ठिकाणी कुठले अनुभव आलेत आणि म्हणून तुम्ही माझ्यावर राग काढताय, ते हे चुकीचं आहे. तसं करू नका. तुमच्या घरातला मी आहे इतकं समजून तुम्ही माझ्याशी वागा. आणि कुठे गेलात, कुठल्या मॅट्रोमनीमध्ये गेलात तर त्यांची जी काही फी आहे ती तुम्हाला पे करावीच लागते, तरच ते तुमचं काम करणार. मात्र प्रत्येकाचे नियम वेगवेगळे असतात, ते नियम तुम्हाला परवडतात का ते बघा आणि मग फी करा, फी भरा तिथे, कळलं ना. आणि मग तिथे मला सांगू नका की अमुक ठिकाणी फसलो, तमुक ठिकाणी फसले, हे चुकीचं आहे तुमचं, कारण तुम्हाला परवडतं म्हणून तुम्ही त्यांची फी भरलात. साधी गोष्ट आहे, तुम्ही तुम्हाला परवडतं आहे म्हणून तुम्ही त्यांची फी भरलेली आहे, त्याच्यामुळे तुम्ही तिथे फसलेला नाही आहेत. फसवणूक कुठली होते, कु समजा लग्न केलं आणि भरपूर पैसे घेतले, लूट केली आणि मग ती समजा मु मुलगी पळून गेली किंवा मुलाने त्रास दिला, तर ही फसवणूक होऊ शकते किंवा काय. आणि ते पण भविष्याची फसवणूक आहे, जर नंतर घडलेली फसवणूक त्याला फसवणूक म्हणत नाहीत. लूट लूट जी असते ती मॅट्रोमनीवाल्याने खूप प्रचंड प्रमाणात पैसे घेतले तर त्याला लूट म्हणतात, कळलं ना. तर त्यामुळे तुम्ही खुशीने दिलेले पैसे वेगळे असतात, तुम्ही तुमचं काम करण्यासाठी पैसे दिलेले वेगळे असतात आणि त्याने अतिरिक्त पैसे मागलेले हे वेगळे असतात, हे लक्षात घ्या.
तर ठीक आहे, आता फ्री काय आहे आणि पेमेंट कुठे द्यायचं आहे ते सांगतो. मी यूट्यूबला जाहिराती टाकतो. यूट्यूबवरती मी ज्या जाहिराती टाकतो त्या जाहिराती बघणाऱ्याला फुकट आहेत. आता फुकट म्हणजे काय दिसतं तुम्हाला? त्या स्थळाची माहिती दिसते संपूर्ण, तिथे फोटो नाही दिसत आणि नाव नाही दिसत. आता हे फोटो आणि नाव मी का दाखवत नाही? कारण त्याचं अब्रू जाता कामा नये याची काळजी मी घेतलेली आहे. कुठल्याही विवाह मंडळाने ही काळजी घेतलेली नाही आहे. एकूण एक विवाह मंडळ सगळ्यांना सांगतो आहे, फक्त मी एकटाच आहे की फोटो आणि नाव मी शेअर करत नाही सुरुवातीपासून. मी फोटो दाखवून पैसे कमवत नाही. मी एक वेळ माझ्या असूनसुद्धा नाही म्हणून सांगतो. मी स्थळं असतील तरी नाही म्हणून सांगतो, नाही आहेत माझ्याजवळ. ज्याला विश्वास आहे त्याने द्यायचं काम असं. मग ते एक विचार करा, तुम त्या पार्टीचा नंबर तिथे दिसणार, म्हणजे त्याची माहिती दिसणार आणि त्याचा डायरेक्ट नंबर दिसणार, ते फुकट आहे. आणि जर तुम्हाला जाहिरात द्यायची असेल तर त्याची जी काय ठराविक फी आहे ती द्यावी लागते. ती फी किती असू शकते? आता माझी फी दोन हजार रुपये आहे, पण मी घेतो आहे किती? एक हजार रुपये घेतो आहे. हल्ली मी पेमेंट कोणाचं घेतलं नाही आहे मी हल्ली, कारण मी जाग्यावर नाही आहे, मी बाहेर फिरतो आहे, मला शक्य नाही आहे. मी प्रवासात असताना मला व्हिडिओ टाकावा लागतो आहे. त्या दिवशी मी भिजलेलो होतो, पूर्ण भिजलो होतो, तरीसुद्धा व्हिडिओ टाकला की कृपया मला मॅसेज करू नका किंवा फोन करू नका, मॅसेज करा, फोन करू नका सांगितलं होतं. कारण गाडी चालवताना मला फोन येत होते सारखे, मी फोन सायलेंट करायला विसरलो होतो आणि नंतर मी सायलेंट केला म्हणा, तर डिस्टर्ब होत होतं, भयंकर पाऊस होता. आणि म्हणून मी एक व्हिडिओ बनवून टाकला, शॉर्टकट रील बनवून टाकलं की मी प्रवासात आहे, कृपया फोन करू नका, मेसेज करून ठेवा काय ते असं. आता मध्ये एक अशी व्यक्ती आहे, ती मध्ये अशी अशी कडमडते, महेश जाधव म्हणून आहे नाव त्याचं, हे नाव मी सांगतो कारण तो फालतू माणूस आहे. तर ते चुकीच्या कमेंट देतो आहे, म्हणजे लोकांना डिस्टर्ब करण्यासाठी, लोकांना डिस्टर्ब करायचं आहे, स्वतः डिस्टर्ब आहे तो पण दुसऱ्यांना डिस्टर्ब करतो आहे. तर ते चुकीच्या कमेंट देतो तिथे. तर त्याला सांगतो फी किती आहे हे महत्त्वाचं नाही, मी दहा हजार सांगितले तरी लोकं लांबून येऊन पेमेंट करू शकतात, कारण लोकांना गरज आहे. कळलं ना मित्रा, लोकांना गरज आहे, तुझ्यासारखे लोकं नाही आहेत. तू फ्रीमध्ये बघतोयस, तू कशामध्ये मोडतोस? लडकी का नंबर चाहिए याच्यामध्ये मोडतोयस.
तर ते कसं आहे, त्यांना गरज आहे, ज्यांना गरज आहे ते लोकं डायरेक्ट येतात आणि ते पेमेंट करतात, असं पण आहे चित्र. आता मी कोणाला घेत नाही तो भाग वेगळा, मी कोणाला उभंच करत नाही आणि मला नको आहे, कारण हे काम मी करत नाही आता. पण मित्रा, तुझा व्हॉट्सअप नंबर दे, तुला पावत्या पाठवतो, पावत्या बघ. माझ्याजवळ दहा हजार पंधरा हजार पण मी कॅश घेतलेली आहे अगोदर, कळलं? लोकं देतात आणि ती मी नाही झालं तर रिटर्न पण दिलेली आहे, ताबडतोब रिटर्न दिलेली आहे मी. कारण जी मोठी रक्कम घेतो ती मी लगेच रिटर्न देतो आहे. कारण कसं, कारण मी जास्त कष्ट करत नाही, मला ठराविक एक मुलगी माहिती असते कुठली तरी आणि ती होईल अशी खात्री असते, म्हणून मी मोठी रक्कम मागू शकतो तिथे. आणि जर तुम्हाला नाही होत असेल तर लगेच रिटर्न देतो मी असं. मग ते मी घरी जाऊन पण रिटर्न दिलेली आहे ती असं. पण विषय कसा आहे की ह्या लोकांना काय डिस्टर्ब करायचं असतं दुसऱ्यांना. माझी फी एवढी मोठी नाही आहे, पण मला देणारे आहेत, मला एक्स्ट्रा पैसे देणारे आहेत लोकं. मी घेतलेली आहे, दहा हजार घेतलेली आहे फी, पंधरा हजार पण घेतलेले आहेत, कुडाळमधले आहेत, पंधरा हजार घेतलेले आहेत. मी त्यांना घरी जाऊन रिटर्न दिलेले आहेत त्यांना. को कोणाचं नाव हवं असेल ना कृपया तर मला प्रत्यक्षात मेसेज करा किंवा फोन करा मला, मी त्याचं नाव सांगू शकतो. मी पब्लिकमध्ये नाव नाही सांगू शकत. मी कोणाला रिटर्न दिलं ना, घरी जाऊन रिटर्न दिलेलं आहे मी त्यांना. त्यांना विचारायचं ती ते वडील नाही आहेत आता, मुलगा आहे तिथे, ज्याचं लग्न करायचं तो, त्याचं लग्न झालेलं नाही अजून पण, खूप वर्ष आली, प्रचंड वर्ष आली, लग्न नाही झालं आहे त्याचं. आणि मला काम पण नको आहे त्याचं. ते वडील मयत आहेत आता, वडील नाही आहेत, पण वडिलांनी पेमेंट केलं होतं मला पंधरा हजार रुपये आणि काम झालं नाही. मी सांगितलं बघतो ती मुलगी आहे ना, तिला बघतो होतं आहे का. थोडंसं वाटलं होतं होते असं, नंतर बघितलं तर काही झालं नाही, मग रिटर्न घरी नेऊन दिलेलं आहे मी त्यांना. समजलं ना? म्हणजे विषय कसा आहे की मी रिटर्न देतो प्रामाणिकपणे. तिथे कुठला बाकी व्यवहार केला नव्हता आम्ही, डायरेक्ट सगळे पैसे रिटर्न असं मी व्यवहार केला होता. असं मला खात्री होती म्हणून ते घेतले होते असं. म्हणजे असं पण मला पेमेंट भेटणार आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं मित्रा, मी आहे कुठला, मालवणचा आहे, मी मालवणमधला आहे, पण लोकं रत्नागिरीवरनं बाहेरच्या देशातून आलेले आहेत माझ्याजवळ, प्रत्यक्षात आलेले आहेत, कळलं ना? गो गोव्यातून भरपूर लोकं यायचे रोजच्या रोज, कोल्हापूर, सांगली, सातारा, रत्नागिरी, चिपळूण, मुंबई, सगळीकडून लोकं यायचे. कुठेतरी लॉजवर पण राहायचे, खानावळ पण विचारायचे, ब्राह्मण लोकं यायचे ते मग खानावळ विचारायचे, खानावळ कुठे आहे इथे व्हेज.
समजलं ना? म्हणजे एवढं पण लोकं लांबून येतात, प्रचंड लांबून येतात लोकं. लोकांना गरज आहे. मित्रा, तुला गरज नाही आहे, तू वात्रटपणा करतो आहेस, तुझं नाही खूप कठीण आहे ते. आणि आताच्या मुली हुशार आहेत हेही लक्षात ठेव, तुझं खूप कठीण आहे. ठीक आहे. तर फ्री काय आहे आणि पेमेंटमध्ये काय आहे, मेन विषय काय आहे, फ्री काय आहे आणि पे काय आहे. तर जाहिरात द्यायला पैसे लागणार. जाहिरात द्यायची असेल तुम्हाला तर त्याची फी दोन हजार रुपये आहे, जी मी घेतो आहे किती, एक हजार रुपये घेतो आहे, त्याची फी दोन हजार रुपये. आता कदाचित मी जुलै बघूया, मी अजून सांगत नाही आहे, मला बघावं लागणार सगळं. कदाचित जुलैपासून महालयपर्यंत, महालय म्हणजे महाळ म्हणतात, महाळ, महालय पित पितृपक्षापर्यंत मी कदाचित फी अजून कमी ठेवणार. का? कारण त्यावेळी लग्न नाही जमणार आहेत, त्यावेळी फी कमी कमी होणार आहेत. म्हणजे जर कोण गरीब असेल तर त्यावेळी तुम्ही जाहिरात देऊन ठेवा. भविष्यात चतुर्थीमध्ये कोण पेमेंट करत नाही ना, मग चतुर्थीमध्ये मी फी पाचशे रुपये असेल माझी जाहिरातची, हां माझी फी नाही, जाहिरातची पाचशे रुपये असणार त्यावेळी. मग ते पाचशे रुपये देऊन तुम्ही जाहिरात देऊ शकता, कारण त्यावेळी लग्न जमत नाहीत त्यावेळी त्या कालावधीत, त्याच्यामुळे मी ते जाहिरात त्यावेळी पाचशे रुपयात अनलिमिटेड जाहिरात असणार लग्न होईपर्यंत. आता दोन हजार रुपये जी मी एक हजार रुपये घेतो आहे, फक्त एक हजार घेतो आहे, अनलिमिटेड जाहिरात, रिस्पॉन्स चांगला आहे. तर जाहिरात द्यायची असेल तर पैसे लागणार आणि जाहिरात बघायची असेल ती फुकट. आता बघायची कोणाला? मुलींना फुकट आहे, मुली बघू शकतात, मुलांच्या जाहिराती आहेत त्या मुली बघणार आणि ते फुकट आहे, टोटली फ्रीमध्ये, पैसे द्यायचे नाही आहेत मुलींनी, जाहिरातसाठी पण द्यायचे, लग्न जुळल्यानंतर पण द्यायचे नाहीत, पूर्ण फुकट आहे. कळलं ना? मग ह्या गोष्टी आहेत माझ्याकडे. ठीक आहे. आता वेबसाईट फुकट आहे आणि जाहिराती पाहायला फुकट आहे, हे दोनच ऑप्शन फुकट आहे, हे लक्षात घ्या. हे तुम्ही म्हणाल फुकट म्हणून सांगता आणि पेमेंट घेता, ते पुन्हा मला सांगू नका कृपया. माझे व्हिडिओ पूर्ण ऐका, तुम्ही पूर्ण ऐकत नाहीत व्हिडिओ, जरासं बघता आणि स्किप करता, तुम्हाला काय कळणार आहे? नावाला बघायचं म्हणून बघता, तुमच्याजवळ डेटाला पण पैसे नाहीत, रिचार्जला पैसे नाहीत, अशी कंडिशन तुमची आहे. लग्न कुठून जमणार आहे तुमचं? थोडंसं नेट मारा, पूर्ण व्हिडिओ बघा, हे तुमच्या लक्षात येणार. ठीक आहे, इतर सगळे व्हिडिओ बघा. हं? ठीक आहे, धन्यवाद. जास्त बोलत नाही मी. कोणाला काय प्रॉब हे असतील म्हणजे इतर प्रश्नांची उत्तरं हवी असतील तर मला प्रश्न सांगा, मी ते उत्तरं मी पुढच्या व्हिडिओतून देईन. धन्यवाद.